वाई नगरपालिका आणि जिल्हा आरोग्य विभागातील कामगारांना कामावर घेण्यासाठी सरकारी कामगार अधिकारी आदिती वालावलकर यांना निलंबित करण्यासाठी, महिलांवर पोलीस चौकीतच पोलिसांकडून होत असलेल्या अत्याचार विरोधात युनेस्को आणि माधवराव गाडगीळ समितीच्या अहवालाविरुद्ध पाटणमध्ये अदानी निसर्गाचे करत असलेले वाटोळे, बिल्डर सुनील जवरवर ॲट्रॉसिटी दाखल करण्यासाठी, ठेकेदाराशी हातमिळवणी करत 2.5 कोटी रुपये गिळणाऱ्या डीएचओ डॉक्टर महेश खलिपेला निलंबित करण्यासाठी आरपीआय आणि माथाडी युनियनच्या वतीनं कार्यालयाबाहेर धरणे आंदोलनाला सुरुवात केली. मात्र सर्वसामान्य वंचित घटकाला आवाज दाबणाऱ्या जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दुर्लक्ष केल्याने कामगार नेते किशोर धुमाळ आणि जिल्हाध्यक्ष संजय गाडे तात्या आक्रमक झाले. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी तीव्र घोषणाबाजीने अक्षरशः पालकमंत्री शंभूराज देसाई यांना पोलीस बंदोबस्तात पळून जावे लागले. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
अरे पालकमंत्री हमसे डरता है, अरे पालकमंत्री हमसे डरता है. अरे सायरन मंत्री, सायरन मंत्री, बेतरा मंत्री, बेतरा मंत्री, अरे हप्तेखोर मंत्री, हप्तेखोर मंत्री, तुमच्या राज्यात, तुमच्या राज्यात अरे पालकमंत्री हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
पालकमंत्री हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
अरे हप्तेखोर मंत्री हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
अरे या पालकमंत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या हप्तेखोर मंत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या बोलबच्चन मंत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा
आम्हाला आमचे कामगार उपाशी मारतात. आता जिल्हाधिकारी साहेबांनी, पालकमंत्र्यांनी हे कामगार अन्ना पाण्या वाचून पोटापासून ज्या या शासनाने वंचित ठेवलंय, आम्हाला मटक्याच्या व्यवसायाला यांनी लेखी परवानगी द्यायची, चोऱ्या माऱ्या करायला परवानगी द्यायची आणि आम्हाला 2 नंबरच्या व्यवसायाला ह्या जिल्हा प्रशासनाने आता आम्हाला परवानगी द्यायची. कारण का?
अरे मटका मंत्र्याचं करायचं काय?
खाली
कामगार उपाशी मरत असलेली, तर ह्या जिल्हाधिकारी ही बिंडोक मुख्याधिकारी वाई नगर परिषद त्यांना उलट टांगून मारलं पाहिजे.
अरे मटका मंत्र्याचं करायचं काय?
हे लाचखोर आहे. हे लबाड आहे.
अरे जुगार मंत्र्याचं करायचं काय?
यांनी अनेक कामगारांचे कोट्यवधी रुपये हडप केले. कामगारांच्या माथ्यावरच यांनी लोणी खाल्लं. किमान वेतन कायद्याप्रमाणे त्यांना वेतन द्या म्हणून या कामगारांनी महाराष्ट्र राज्याच्या आयुक्तालयाजवळ बसून यांनी आदेश आणला की आम्हाला किमान वेतन कायदा तुम्हाला आम्ही लागू केलाय. याचा राग मनात धरून या कामगारांना कामापासून वंचित ठेवलं. जिल्हाधिकारी साहेब, जर तुम्ही ह्या कामगारांना हक्काची जर नोकरी देत नसाल तर ह्या कामगारांना मटक्याचा धंदा, दारूचे धंदे, चोऱ्या करायला, दोन नंबरच्या व्यवसायाला तुम्ही परवानगी द्या.
अरे मटका बहादर जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? अरे मटका बहादर जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? अरे मटका बहादर पालकमंत्र्याचं करायचं काय? अरे मटका बहादर पालकमंत्र्याचं करायचं काय? अरे पालकमंत्री हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
अरे पालकमंत्री हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
अरे महिलाओं पे अत्याचार, क्या है तेरा ये सरकार? शंभूराज देसाई जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
अरे दलितों पे अत्याचार, क्या है तेरा ये सरकार? शंभूराज देसाई जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
अरे जवाब तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
अरे जवाब तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.